परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक सत्याहत्तर. मुकांबिका व गौरी सागर यांना पत्र. श्रीराम Samartha. बेंगळूर, दिनांक सत्तावीस जून एकोणीसशे बासष्ट. चिरंजीव मुकांबिका व चिरंजीव गौरी यास आशीर्वाद. बाळांनो, दर्शनास बरेच दिवस झाले म्हणून तुमचे मन बरेच अस्वस्थ झाले असेल, परंतु श्री गुरु तुमच्या हृदयात केवळ आनंद रूपात प्रकाशित आहे हे नेहमीच लक्षात घेऊन त्याचे दर्शन घेत जावे. तो चराचर विश्वाचे सत्य स्वरूप आहे. श्री गुरु भक्तीने प्राप्त होणारे फळ म्हणजेच आत्मसाक्षात्कार. श्री गुरु कृपेने ते भाग्य तुम्हा सर्वांस प्राप्त होवो हाच आशीर्वाद. चिरंजीव मीनाक्षीसही आशीर्वाद. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः. रामचंद्र सागर यांच्या मातोश्री श्री मुकांबिका व बहीण सौगौरी यांना पाठवलेल्या कानडी पत्राचा हा अनुवाद होता. ओम चिकमंगळूर. चिरंजीव तिमण्णास आशीर्वाद. तुझे पत्र मिळाले. चिरंजीव व्यंकटरमण यास लिहिलेल्या पत्रात सर्व खुलासा आहे. मी सुखरूप आहे. तुम्हा सर्वांचा हितचिंतक श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.